ती लहानपण कीर्तिमान रेडर आउट मारते हा पकडला. नंतर तर राम राम भावांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे रुईला, मी आणि कपिल चाललेलो आहे. तर आम्ही काय विशेष आहे तिथं ते तुम्हाला पुढं दिसूनच जाईल. तर मित्रांनो, फॉ आपलं फॉलो सोडा रे, इंस्टाग्रामचं येऊ राहिलं तर असू द्या. तर आपल्याला सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट गिमेंट खतरनाक करा भाई. तर चला, मी आणि आता कपिल गाडी घेऊन निघतो आम्ही रुईला. तर चला आता रुईला भेटू. तर मित्रांनो, इथं साखरीला आम्ही जाता जाता थांबलो होतो. इथं दादा ते सर्व आपले फॉलोअर आहेत आणि छान आपले व्हिडिओ पाहतात. तर मित्रांनो, आम्ही साखरीला आलो होतो. तर इथं आपला सर्व मित्र परिवार आहे. चला तर मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही साखरीला. इथून चाललो फेटरीला, तिथून मग रुई. चला तर मित्रांनो, साखरीच्या सर्व मित्राला भेटून आता आम्ही आलो फेटरीला. तर इथून चाललो आता रुईच्या रस्त्यानं. चला मग. तर भावांनो, आपल्याला रस्ता देते मग हे हत्यार कसं आहे.
ये चालू हो जाएगा ना, सपट हो जाएगा, पापड़ हो जाएगा. हट बाजू में.
तर मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही रुईला. आता चाललो त्या ठिकाणी जे मी सांगत होतो. चला मग तिथं जाऊ आता. तर फायनली भावांनो, आम्ही पोहोचलो रुई तलावला. तर विशेष गोष्ट म्हणजे काय तुम्हाला दाखवू का? ते बघा, ते पाठीमागं नाही का तिथं मस्त तळा आहे. आणि एक याच्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला दाखवतो. चला आपण खाली जाऊ, तिथं जाऊन दिसते. चला तर भावांनो, आता पोहोचलो आम्ही तळाजवळ. बघू शकता इथं मस्त नदी आहे. तर मित्रांनो, इथलं सर्वात विशेष म्हणजे काय माहिती आहे का, संत श्री सेवालाल महाराजाचं नाही का तिथं मंदिर आहे, ते बघा, ते पण पाण्याच्या मधोमध आहे. तळाव आहे मस्त, इकडून तिकडून सर्वीकडे पाणी आहे. आणि महाराजाचं मंदिर नाही का तिथं पुढं बरोबर मंदात आहे. आणि ना या येता जाता काही नाही तिथं, पण छान आहे ना, एकदम छान अशी लोकेशन आहे इथं. तर तुम्ही पण कधी पण येऊ शकता इथं फिरायला.
ख्यालों का शहर तू जाने तेरे होने से ही आ.
तर मित्रांनो, तळाव फिरता फिरता आता मला मित्राचा फोन आला. ते म्हणे खड्ड्याला कबड्डीचे सामने भरून आहे म्हणे. तर भावांनो, आता चला आम्ही तिथं. चला आपण डायरेक्ट आता खड्ड्याला भेटू. चला मग चलो. शासकीय माध्यमिक. तर मित्रांनो, आता पोचलो आम्ही वसंतपूर खड्ड्याच्या आश्रमशाळामध्ये. तर इथं कबड्डीचे सामने या सर्व प्रकारचे सामने भरलेले आहे. तर केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा अशी दोन हजार चोवीसची भरलेली आहे. तर आता आपण बघूया समोर पाठीमागे तिकडे ग्राउंडवर सर्वजण खेळू राहिले. तर चला आता आपण पाहू. तर मित्रांनो, आम्ही पोहोचले आता ग्राउंडवरती. तर इथं व्हॉलीबॉल चालू आहे, साईडला कबड्डी पण चालू आहे. चला मी तुम्हाला दाखवतो.
किती पाहिजे हे?
खतरनाक फॅन आहे ना भाऊ आपले. आणि भावांनो, आज आजपासून फॅन नाही, मित्रपरिवार म्हणतो मी सर्वाला. तरी आपलं सर्व मित्रपरिवार आहे. तर ना आपले कॅमेरामॅन कपिल भाऊ आहे आपले, खतरनाक व्हिडिओ वगैरे काढतात आणि त्याला पण सपोर्ट करा. भाऊ काही करत नाही पण शाळा शिकू राहिली, त्याला सपोर्ट करा. तर मित्रांनो, इथं आपला पवन भाऊ आहे आणि भाऊचे ब्लॉग इतके खतरनाक असेल इंस्टाग्रामवर, आणि भाऊला पण सपोर्ट करा. आणि आता आम्ही चाललो थोडं राईड मारायला, कारण भाऊची ड्रीम आहे एम टी फिफ्टी. तर आता पाहू शकता. तर भावांनो, आता कबड्डी चालू आहे, तुम्ही पाहू शकता गणेश भाऊ आपल्यासोबत. तर पहा मग तुम्ही क- कबड्डी दाखवतो तुम्हाला, तर कबड्डी पहा मग. मित्रांनो, ताईला थोडं लागलेलं आहे, पाणी वगैरे पिताय तिथं, जेणेकरून काय होईल की थोडं प्रचार होते. उन्हाळ्यात उन्हाळ्यात दाखवतो दोन तीन व्हिडिओ व्हायरल झाले.
शासकीय आश्रमशाळा पाळोदी.
केले रेट कमी जाते काय ते युट्यूबले? डेंजर आहे हो ते. अरे नाही नाही नाही, सापडत नाही. खतरनाक खिलाडी आहे भाऊ ते. अबे आज संपलत नाही बोलतो. मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे भाऊची. पण नाही सापडत भाऊ. सर आलेले आहे इथं. तर मित्रांनो, इथं जे म्हणजे लहान मुली होत्या ना, त्यासोबत अन्याय झाला थोडा. सरनं काही चुनाव नव्हता केला बरोबर, तर ते लढत होत्या. आणि बाकी हे सर्व आपला मित्रपरिवार, आणि इकडं पण आहे, आणि सर्व इकडं पाठीमागं पण आहे. हा, तर सर्व आहेत. तर हे सर्वजण आहे, आपला मित्र परिवार आहे.
तर मित्रांनो, जे ते पोरे आहेत ना, त्याचं थोडं वातावरण गंभीर झालं. चला मी तुम्हाला दाखवतो तिकडं. तिकडं काहीतरी झालं. तर मित्रांनो, माहीत तर नाही काय झालं, पण मुली वगैरे दिसत आहे, सर्वजण गोळा झाले इथं. आणि मला पण चांगलं नाही वाटलं की त्या सरांनी बाहेर गावाहून जर आले ना मुली तर त्याला चांगलं नाही करायला पाहिजे, चांगलं खेळवलेलं पाहिजे. कबड्डीचे सामने खतरनाक आहे, सर्व पोट दमदार आहे. अरे भाऊ लात मारते, आ पकडा, हा गडी लात मारताय हो, खतरनाक रेड मारवला. अरे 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 घेतलं घेतलं, नाही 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 नाही. पब्लिक जोश फुल जोश मध्ये. ए अरे केवढा दादा केवढा मोठा आहे, पण काय नाही गडी बिना बात करता आपल्या संघामध्ये परत प्रयत्न करू राहिला गडी मारायचा. पब्लिक फुल जोश मध्ये. अरे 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 मारलं मारलं ए गाडी पोरी शेंड्यावर चढ आणि आता आडा गडी गडी पाय मारत राहिला. ये पब्लिक फुल जोश मध्ये देऊ राहिली पोट्टायले. अरे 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 पब्लिकचे नारे ताराबाई ताराबाई आणि गडी पाय मारू राहिला. माया आवाज बसून जायचा, पण आपल्याला कॉमेंट्री करायची आहे. तर दादा फुल जोश मध्ये, तीन गडी आवड, खतरनाक चेहरे मध्ये रेडर मारण्याचा गडी मारण्याचा पूर्ण आटोकाट प्रयत्न मारत आहे दादा. या पर एक गडी बाद, दादा थांबू राहिले, एक गडी बाद. चांगली रेड मारली दादाने. तर गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे दादा. अरे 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 ये गडी खतरनाक रेड मारली दादानं. ये पब्लिक फुल जोश मध्ये. तिथं टाइम आउट म्हणताय. ए टाइम आउट नाही सांगत जा, मला माहित नाही शब्द. तर गडी बाद नाही म्हणताय. तर विषय काय सर म्हणताय, बरोबर आहे बरोबर आहे. पोट्ट्या म्हणतात ना काय हो. ए काय विषय नाही भावा, फुल जोश मध्ये पब्लिक आहे.
पब्लिक पब्लिक गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न करताय दादा. हे गडी हात मारते, पाय मारते, हे इकडं तिकडं पाहते, हे लात मारते, पण नाही जमला चान्स. पोट्टेले चेरिंग करून राहिली पोट्याला. हु हा हु हा. हे खार्याचे नारे चालले इथं. तर दादा तू भिवू नको, चाल मार मार मार. ये एक आउट या. खतरनाक रेड मारली आहे दादानं. Time out. तर मित्रांनो तुमच्यासाठी आम्ही पण कुठं उभा आहो. मी आपला कपिल भाऊ, आपला पवन भाऊ, सर्वजण आम्ही आहे त्या त्या गादीवर उभे. आणि फुल जोश मध्ये पब्लिक आणि पब्लिक फुल जोश मध्ये आज दादा गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न करताय. तीन जण आता भाऊ काय करते, पोरं पण पोरं पण. आणि हे दादा पा कसा उभा आहे. आणि इथं टेबलावरती पोट्टे उभे, इकडं पोट्टे पण चेरिंग करू राहिले. पोऱ्या काय करू राहिल्या काय समजून नाही राहिलं. हे पा पोट्टे. आणि पोट्ट्याचा विषय लय गंभीर आहे. आता बघू दादा काय करते आपल्या संघासाठी, गडी मारते का नाही. पाय मारू राहिला, हात हलू राहिला, इकडं तिकडं नजर करू राहिला आणि पब्लिक त्याला गोंधळ करू राहिली. हे सर्वजण एकदम चेहरा करू राहिली आपल्या टीमला. दादा फुल जोश मध्ये आहे. आज तर गडी मारूनच टाकतो म्हणते. म्हणजे गडी मारते रे, खतरनाक वर राहिला. अरे भाऊचा स्टॅमिना खतम झाला वाटते. गेला दारू पाच रे. तर दादा नेते दादा. हा हा हा. अरे बोनस बिनस आहे का नाही? नाही नाही नाही, दादाची एनर्जी संपली. दादा आपल्या संघात बोनस आहे, बोनस आहे. ए हाय रे, ए काय दादा खतरनाक लंबा दिसू राहिला. अरे मारणं भावा काय करू राहिला कर. आता इथं चेरिंग करू राहिलो आम्ही. चाल लात मारू राहिला, काहीतरी करू राहिला, तसं उडी मारू राहिला. पोट्टे हसू राहिले इकडं आपल्याला. इकडं पोऱ्या गिऱ्या बॉल चेहरा. हे दादा मारू नको तू. दादा इकडं मारू राहिला. आणि मित्रांनो तुमच्यासाठी आम्ही पण कुठं चढत राहतो. अबे कोकणीचा जरा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा तुमच्या भावाले. अबे रेड डायरेक्ट खड्ड्यात खड्ड्यात गेला आपला भाऊ. संघासाठी काय करते? अरे तरतरी रे. अरे भाऊ मूर्ती लहान पण कीर्ती मान. रेडर आउट. नाही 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 नाही, रेडर आउट आहे का काय? हो बाहेर बाहेर. हो नाही. अबे माझ्याकडे फुटेज आहे, फुटेज आहे, फुटेज आहे. Time out.
तेरी माग तोडून टाकला पोट्ट्याने सर्व. आणि मित्रांनो आता पाणी आलेलं आहे, बघू आता काय करते आपला भाऊ संघासाठी. पाण्यात काय मारते का नाही? अरे वा, खतरनाक एनर्जी आहे भाऊ मध्ये. तर पाहू आता आपल्या संघासाठी हात मारते, पाय मारते, काहीतरी मारू तर राहिलं ना, पण गडी मार भावा. पब्लिक फुल चिल्ला रे, ये जीतेगा भाई जीतेगा, मेरे को नहीं पता कौन जीतेगा. अरे काय नारा चालू आहे भावा इथं, खतरनाक रे. पोट्टे कमी खेळाले पण नाराज जास्त मारू राहिले. काय समजून नाही राहिलं, कबड्डी खेळू राहिले का नारा मारू राहिले. पाहू आता काय होऊ राहिला. भाऊ आपला घोड्यासारखा तरतरी. अरे भाऊ काय खाऊन आला की माहित नाही. हे पकडलं भाऊ. अरे भाऊ समोरचं पोट्ट लय खतरनाक आहे, जागेवरच बसून टाकलं. इकडं पोट्टे आणता आला भाऊ पाऊस. तर मित्रांनो पाणी येऊ राहिलं, माहित नाही ब्लॉग होते का नाही. आता आपण सर्व पाहू आता, तरी बी झाला तर झाला, मला पण कामावर जायचं आहे. तर पाऊस वाढला आता लय जास्त. पब्लिक पा काय करू राहिले, छत्र्या करू राहिले इथं मॅटचं. तर सर बोले टाइम आउट, अभी भागो घर को. ये जोश पा जोश. अबे आम्ही काय काम आहे का नाही, जितले वाटते पोट्टे मरू तिकडं. आपला व्हिडिओ झाला खतरनाक मित्रांनो. तर मित्रांनो पाऊस आला, पाहू शकता सर्व पोट्टे इकडे तिकडे झाले, भिरभिर झाले. ते टेबल तुटला भाऊ आणि ते टीम जितली. आणि <laughs> असू द्या जाऊ द्या, पण मजा आली. तुम्ही पण बघा, व्हिडिओ छान आहे. आता पाऊस येत आहे त्याच्यानं मी पण घरी निघणार आहे, कारण आता मला घरी जायचं आहे. जरा पण नजारे पाहू आपण एक दोन. तर पाहू शकता मित्रांनो पाऊस येत आहे, त्याच्यामुळे सर्वजण टँकमध्ये झालेले आहे आणि काही जण इकडं शाळेमध्ये गेलेले आहे, काही इथं थांबलेले आहे. आता आम्ही पण तुमच्यासाठी सर्वांचे व्हिडिओ काढू पाण्यात भिजू भिजू. तर भावांनो सबस्क्राईब करत जा रे यार, एवढे छानसे व्हिडिओ बनवतो. <clears throat> तर सर्वजण आहे तिथं. अरे काय विषय भावा, आपला भाऊ इकडं पाण्यात वाचून इकडं इकडं कोपऱ्यात बसू राहिला आणि इकडं मी त्याच्यासाठी इकडं पावसात फिरवू राहिलो. मित्रांनो हे सर्व बाणगावचे मित्र आहे आणि खतरनाक खेळले भाऊ. चालला उद्या पुण्याला, तर दादाचा आखरी दिवस आहे, तर भाऊ फुल जल्लोषमध्ये. हा तर मित्रांनो वरून पाऊस खतरनाक येऊ राहिला, पण पोट्ट्यात जोश आहे ना. तर आता आपले पोट्टे खेळू राहिले खो खो आणि सर्व बाणगावचे पोट्टे आहे. आता पाहू आपण खो खो. मग तरी जल्लोष नाही झाला ना, पण आता पाहू, आता आपल्याला अडवणार कोण नाही आहे. चला रे वाहन खेळा आता. अरे आता म्हणा आता हे ते रेडर आउट झाला ते.
तर बघू शकता खतरनाक पाणी आलं आणि आजच यायचं होतं का मला कामावर पण जायचं आहे. आणि आपले चिल्ले पाल्ले पोरं. तर हे आहे मित्रांनो वसंतपूर खड्ड्याची आश्रमशाळा आणि आम्ही इथं आलो होतो. तर इथं पाऊस खूप आला, आज जास्त आला. तर दादाने आपल्याला पन्नी दिलेली आहे, कारण मोबाईल वाचू लागते भावा. तर दादा एकदम मनापासून धन्यवाद तुझा. तर मित्रांनो बघू शकता पाऊस किती येत आहे, पण नाही ना कामाचा टाइम झालेला आहे, कारण मला जास्त लागते. पाऊस आला या काही येऊ द्या, मला कामाला जाते. तर आता मी आणतो गाडी, त्यानंतर मग बघा आता पावसात भिजत भिजत घराकडे जाऊ. थांबा मी गाडी घेऊन येतो. तर मित्रांनो आम्ही थांबलो होतो फेटरीला आणि पाणी इतकं जास्त वाढलं ना की पाणी नाही का डायरेक्ट डोक्यासारखं लागू राहिलं आमच्या अंगाला आणि आम्हाला काही गाडी चालवता नाही राहिली. तर जरा थांबतो इथं, मग निघतो इथून. तर मित्रांनो फायनली आता मी घरी पोहोचलो आणि इतकं जास्त पाणी राहिलं ना, लय जास्त आभाळ गरजू राहिलं. आज पूर पण महापूर पण येईल. तर आता पोहोचलो आम्ही घरी आणि आईनं काय आणलं, टेकूळ टेकूळ म्हणते टेकूळ. तर <clears throat> Kapil पण भिजला एकदा आणि आम्हाला लागली आता थंडी. तर बाय बाय भावांनो, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.